प्रभूंच्या घरी मंगळागौर आहे आणि दोन्ही सुना म्हणजे ॲक्च्युली सगळ्याच नटल्या आहेत आणि मला थोडा कॉम्प्लेक्स येतो आहे. आणि आता माझ्यासोबत गायत्री आहे आणि तिच्याकडे बघा, म्हणजे तुम्ही फक्त किती सुंदर दिसते, खूप छान दिसतेस. आणि तू म्हणालीस की तुझी स्वतःची साडी आहे.
स्वतःची साडी आहे हो. <laughs> ही माझा ओट भरण्याचा जो कार्यक्रम होता 7व्या महिन्यातला, तेव्हा घेतलेली नऊवारी आहे.
क्या बात आहे यार. आणि प्रत्येक साडीसोबत ना आपले इमोशन्स, म्हणजे आपण आईला म्हणतो आई देऊन टाक ना, पण आपल्याला नंतर कळतं की आपण आई का नसते देत साडी.
त्या इन्सिडन्सचा जे काही इमोशनल आपले कनेक्शन असतात ते त्या साडीशी जोडले गेलेले असतात. सो म्हणूनच मी आधी त्याची आठवण सांगितली की ही तेव्हा घेतलेली आहे मी साडी.
तू मला मगाशी म्हणालीस, पण आता मला अजून त्याचं महत्त्व कळतंय तुझ्यासाठी किती असेल. पण काय सांगशील, किती नटायला आवडतं आणि आज मंगळागौर म्हटल्यावर तर आपलाच कार्यक्रम असतो, बायकांची फुल वट असते त्या कार्यक्रमामध्ये, काय सांगशील?
हे बघ, तू आता म्हणालीस की मंगळागौर हे बायकांचाच वट असलेला कार्यक्रम आहे, बट अदरवाईज सुद्धा प्रभूंच्या घरात एनिवे गायत्रीचीच वट असते <laughs> तिन्ही त्रिकाळ, त्यामुळे त्याच्याबद्दल तर काही बोलायलाच नको. बट येस, जसं आपल्याला ट्रॅक वाईज पण सगळ्यांना माहिती आहे की मानसीने चॅलेंज दिलं आहे की ती गीताला आणेल मंगळागौरीला. सो डेफिनेटली तिने एवढ्या कॉन्फिडेंटली चॅलेंज दिलं आहे म्हणजे तिने सुद्धा काहीतरी सोय केलेलीच असणार. आणि बट तरीसुद्धा गायत्रीला हरलेले चेहरे बघायला आवडत नाही. सो तिने म्हणजे मी सुद्धा ती येणार नाही, कशी गीता घरात येणार नाही ह्याची काळजी घेतलेली आहे.
पण सगळ्याच खूप छान नटल्या आहेत, शिवानी सुद्धा सुंदर दिसते.
खूप गोड दिसते, खूप गोड दिसते आहे.
ऑफ कॅमेरा तिला काय ऑन कॅमेरा कॉम्प्लिमेंट आहे.
शिवानीचा ना फिजिक आणि मला वाटतं त्याचा फेस पण बेसिकलीच एवढा क्यूट आहे ना की तिने काहीही केलं ना, बेसिक, ती खूप बेसिकमध्ये आली ना तरीसुद्धा ती खूप सुंदर दिसते. आणि नटून आल्यावर तर विचारायलाच नको. आणि तिचं कॉम्प्लेक्शन पण असं आहे की तिला कुठलाही कलर सूट करतो. म्हणजे काही जण असं असतं ना की बाबा हा कलर जरा मला सूट नाही होते, तिला कुठल्याही कलरच्या साड्या येऊ देत, ती सुंदरच दिसते. आजही ती खूप गोड दिसते आहे.
आणि ते कलर थिअरी काय आता नवीन आलंय, जे आपल्याला आधी माहीत नव्हतं की कोणता रंग आपल्यावर आपली स्किन टोन जास्त हे करतोय.
हो हो, तेच ना, पण ते आहे खरं. आता आता आम्ही तर काय म्हणजे मला तर अजूनही <laughs> माहिती नाही आहे की माझ्या स्किन टोनला कुठला सूट करेल, बट शिवानीचं तर मी नक्की सांगेन तिला कुठलाही चांगला दिसतो,
पण मला हा वांगी कलर आहे ना, तो आपल्या प्रत्येक इंडियन स्किन टोनला नेहमी सूट होतो.
सूट करतो. आणि तो काय म्हणू, आपल्या कुठल्याही फंक्शनमध्ये तू गेलीस ना तर किमान 4 बायका तुला ह्या रंगाच्या साडीमध्ये दिसतीलच. इतका कॉमन आणि सुंदर पारंपरिक रंग आहे तो आपल्याकडचा, फार छान दिसतो तो. आणि कुठल्याही पद्धतीच्या साड्या असू देत त्यात तो चांगलाच दिसतो.
पण आम्ही तुला ना म्हणजे वेस्टर्नमध्येही बघतो, म्हणजे थोडा मॉडर्न साड्या ज्या तुला सिरियलमध्ये दिल्या जातात आणि हे एकदम ट्रेडिशनल आहे.
हो, अदरवाईज हो.
तुला जास्त काय आवडतं, म्हणजे वेस्टर्न लुक जास्त आवडतो की नाही असं नटायला ट्रेडिशनल?
नटायला आवडतं, नाही असं नाही, बट तरी I be थोडंसं ऑनेस्ट की नऊवारपेक्षा सहावार जास्त <laughs> कम्फर्टेबल असते. सो त्यामुळे रेग्युलर जो लुक आहे तो आवडतो. पण तरी मी म्हणेन आमची जी डिझायनर आहे शालमली, तिने सगळ्यांच्या लुकवर एवढी छान मेहनत केली ना, म्हणजे तू आता जसं म्हणालीस तसं इतक्या बायका आहेत, प्रत्येक बाई नटली आहे आणि तरी सगळ्यांचे दागिने इतके वेगवेगळे आहेत, कुठेच कोणाचाच पॅटर्न रिपीट झालेला तुला दिसणार नाही if you notice. तर मला वाटतं हे जरा शालमलीचं सुद्धा कौतुक करायला हवं आपण. खूप छान केलं आहे तिने डिझायनिंग सगळ्यांचं.
लेकीला फोटो वगैरे पाठवलास की नाही?
नाही, अजून नाही, अजून नाही, कारण आता ती गेली आहे खरं तर परीक्षेला. आल्यानंतर जर समजा मी तिला फोटो पाठवला तर हे का, मग कशाला, मग हे कोणाचं, ह्याच्यावर इतकी चर्चा होईल की पुढच्या पेपराचा अभ्यास बाजूला राहील. त्यामुळे मी आता तिला काही फोटो बिटो पाठवणार नाहीये.
पण तुझं घरी कसं असतं, म्हणजे ती तुला स्टायलिंग टिप्स वगैरे देते की मम्मा हे नको यार, हे नाही चांगलं दिसत आहे?
हो हो, ती आत्तापासून मला सांगते, आई हे ह्याच्यावर नाही जात आहे. So I'm like hello, तुला अजून तो सेन्स यायलाच वेळ आहे, थांब. पण तरी तिचं तिचं एक स्वतःचं मत असतं आणि माझ्या बाबतीत तर सोडच, तिला स्वतःच्या बाबतीत पण आई ही हेअरस्टाईल मला ह्याच्यावर चांगली नाही वाटत आहे असं म्हणून ती घातलेले केस परत सोडून मला परत पण म्हणायला लावते आत्तापासनं. पुढे जाऊन काय रंग दाखवणार आहे मला माहित नाही.
पण तुझं स्टायलिंग स्टेटमेंट काय, म्हणजे काय काहींचं असं असतं की नो मेकअप मेकअप लुक किंवा जास्त काही हेवी नाही पाहिजे किंवा हेअर्स चांगले हवेत, तुझं स्टाईल स्टेटमेंट काय?
मला असं वाटतं की सी, असं माझं जेनरिक काही नाही, because I believe की ओकेजन टू ओकेजन तुमचं रेडी होण्याचा क्रायटेरियाज बदलत असतात. So I believe whatever you are comfortable in. म्हणजे आपण ट्रेंडिंग आहे किंवा स्टाईल किंवा फॅशनेबल दिसायला म्हणून उगाच असं काहीतरी घालू ज्याच्यात आपण स्वतःच कम्फर्टेबल नसू, तर मग मला असं वाटतं ते दिसताना पण इतकं छान दिसत नाही जितकं ते एखाद्या ड्रेसमध्ये जेव्हा आपण कम्फर्टेबल असतो तेव्हा तो दिसताना जितका आपल्याला छान दिसतो, तितका आपण स्वतः कम्फर्टेबल नसताना तो नाही दिसत समहाव. जो डिस्कम्फर्ट आपला असतो ना तो आपल्या बॉडी लँग्वेजमध्ये पण दिसतो आणि मग तो इव्हेंच्युअली अख्ख्या लुकमध्ये अफेक्ट करतो. सो तुम्ही कम्फर्टेबल असणं, मग ते ओल्ड फॅशन असू दे, आत्ताचं ट्रेंडिंग असू दे, 90sचं असू दे, कारण आता जेन झी आणि मिलेनियल्सचे पण चॉईसेस वेगळे वेगळे आहेत. माझं असं म्हणणं आहे ज्याच्यात आपण कम्फर्टेबल आहोत ती माझ्यासाठी फॅशन आहे.
येस. बरं, आता मालिकेबद्दल तर आपण सगळे बोलतोय, काय घडणार आहे हे तू आम्हाला सांगितलंस, पण आता मला सांग की ह्याच्यामध्ये म्हणजे मालिकेत आता मंगळागौर आपण करतोय, पण रिअल लाईफमध्ये कोणाची मंगळागौर अटेंड केली आहेस आणि तिथे काय किस्से वगैरे घडलेत आणि अटेंड केली आहेस?
हां, किस्से वगैरे असे काही विशेष नाही, बट येस अटेंड केली आहे मी. आणि तेव्हा आणि मी लहान होते फार, त्यामुळे ते खेळ वगैरे बायका, कारण आपल्या घरातल्या ज्या मोठ्या बायका असतात साधारण आपली आई, काक्या, माम्या, आज्या, ह्यांना आपण फार अशा डिसेंट रोलमध्ये अदरवाईज बघत असतो. सो अचानक इथे येऊन ज्या सगळ्या उधळतात ना, म्हणजे जो दंगाचा, म्हणजे माझी आजी काय करते हे बघून तेव्हा मला फार असं आश्चर्य वाटलं जेव्हा मी पहिल्यांदा पाहिली होती मंगळागौर. सो तेवढं मला आठवतंय, बट it was fun. तेव्हापासून मला कळलं की हा जो प्रकार आहे म्हणजे आत्ता त्या काळातली बहुधा किटी पार्टी असावी असं एक मी माझ्यापुरता तेव्हा अंदाज लावलेला.
आणि आता खेळ वगैरे होणार आहेत का आणि मानसी म्हणजे गायत्री सहभागी होणार आहे का?
खेळ तर डेफिनेटली होणार, मंगळागौर आहे म्हणजे खेळ तर व्हायलाच पाहिजे. आणि गायत्री आणि मानसीचा सहभाग तर त्याच्यात डेफिनेटली असणार, तरच मज्जा येणार.
हसन.
तीच तर असायला पाहिजे ना, म्हणजे काय.
Yes, so thank you so much आणि पुन्हा एकदा खूप सुंदर दिसतेस. येत्या ह्या अपकमिंग एपिसोडसाठी काय एक सांगायला आवडेल प्रेक्षकांना, काय एक अशी स्नीक पिक द्यायला आवडेल?
स्नेक पिक असं नाही, बट माझं असं म्हणणं आहे की खूप आमची सगळी team, right from writers, director, आमची सगळी टीम खूप मेहनत घेते आणि तुम्हाला काहीतरी चांगलं चांगलं नवीन देण्याचा प्रयत्न सतत असतो. सो आत्ता पण पुढे पण खूप काही ट्विस्ट आणि टर्न्स येणार आहेत जे प्रेक्षकांच्याही अपेक्षेच्या पलीकडे असतील, त्यामुळे बघत राहा आमची serial.
Yes, आणि प्रत्येकजण मला कमेंट करत असतो, DM करत असतो की ह्या सेटवर तू कधी जाणार आणि आम्हाला इंटरव्ह्यूज, आणि फायनली मी आली आहे. सो कमेंट करा की गायत्री कशी दिसते ते सुद्धा.
Please do.
Yes, thank you so much आणि all the best.
Thank you, thank you.